नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि परत एक वेळा विनंती करतो आहे की चॅनल बघताना सबस्क्राईब करणं विसरत जाऊ नका, लाईक करत जा, कॉमेंट करत जा आणि शेअर करत जा. अ, शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आता हरभरा अ, फुलाच्या अवस्थेतून घाट्या अवस्थेत येण्याच्या मार्गावर आहे किंवा भरपूर फुलं आहेत कुठे किंवा घाट्यावर येण्याच्या अवस्थेत आहे. आणि नेमकं आपण जेव्हा आपण चूक ही करतो, घाट्यावर जेव्हा चणा येतो तेव्हा थोडंसं आपलं दुर्लक्ष होऊन जातं तेव्हा, कारण आपलं फक्त लक्ष ते घाटे भरपूर आले याच्याकडे असतात, त्याच्यामुळे आपलं दुर्लक्ष होतं. पण नेमकं त्यावेळेला काय होतं की आपल्याला घाटेअळी ही धोका देते आणि आपल्या उत्पन्नात घट आणते. तर आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळं आपण काय करतो की दुर्लक्ष झालं की घट आली की नंतर म्हणतो की इतके चणा घाटे आले होते पण आपल्याला उत्पन्न का आलं नाही. आणि दुसरं कारण असं असतं की जेव्हा कुठलाही जसं चण्याचा घाटा भरायसाठी किंवा तुरीला शेंगा येण्यासाठी, गहू गव्हाच्या उंबाया भरण्यासाठी जेव्हा वेळ असते ही, तर एक थोडीशी नत्राची त्याला आवश्यकता असते. साधारणतः एक अगदी जास्ती नत्राची आवश्यकता नसते, पण काही प्रमाणात नत्राची आवश्यकता असते आणि ती आपण नेमकी घेत नाही. तर आता आज आपण बघूया की जेव्हा चणा घाट्यावर येतो तेव्हा आपण नेमकं काय करायला पाहिजे. आता नत्राची पूर्ती याच्यात कशी कमी करायची या वेळेला, तर एक तेरा झिरो पंचेचाळीस जे येतं, तेरा झिरो पंचेचाळीस आपल्याला घ्यायचं आहे पंधरा लिटर पाण्यात शंभर ग्राम. आणि सोबत घाटेअळीसाठी जसं कोरायझन झालं, फेम झालं, अशा टाकुमी झाले, अशा प्रकारचे जे औषधं चांगल्या प्रकारचे औषधं येतात जेणेकरून वीस पंचवीस दिवस याचे रिझल्ट राहील, म्हणजे घाटा भरेपर्यंत परत याच्यावर घाटे अळी येणार नाही. तर अशा एखादं अळीनाशक घेतलं पाहिजे आणि सोबत आपण बोरॉन घेतलं पाहिजे. बोरॉन घेतल्यामुळे काय होईल की जसं घाटे वगैरे गळण्याचे प्रकार असतात ते होणार नाही आणि घाटे भरण्यास ते मदत करता करतं आपल्याला. मी परत एकदा सांगतो की आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस घ्यायचा आहे पंधरा लिटर पाण्यात शंभर ग्राम. त्याच्यानंतर बोरॉन घ्यायचा आहे आपल्याला पंधरा लिटर पाण्यात वीस ग्राम. आणि एखादं कुठलंही जे कीटकनाशक तुम्ही घ्याल, जसं तुम्हाला जे कोरायझन झालं किंवा फेम झालं असं काही तुम्ही तुम्ही घेत असाल तर कोरायझन घेतलं तर पाच ते आठ एम एल पर्यंत चालते. जसं अळ्या जर जास्त असेल तर आठ एम एल पर्यंत घ्या, कमी असेल तर पाच एम एल पर्यंत पण कोरायझन चालेल. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कॉमेंटद्वारे कळवा आणि आपल्याजवळ काही असे अनुभव असतील तर आमच्यापर्यंत कॉमेंटद्वारे पोहोचवा. आम्ही सुद्धा तुमचे अनुभव शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करू. चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.